तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आणखी एक प्रश्न बघणार आहोत, तो म्हणजेच की काय करायचं आपल्याला की एका ता- किती किलोमीटरला किती जात आहे तर किती किलोमीटरला किती. काय म्हणताय, एक माणूस आहे, ठीक आहे, मोटर गाडीने तो मोटर गाडीने जातोय म्हणतोय किती एकशे ऐंशी किलोमीटर जो आहे तो तीन तासात कव्हर करतोय. म्हणजे एकशे ऐंशी जे आहे ते किती तीन तासात, ठीक आहे, तीन तास म्हणून आपण तीन तासात कव्हर करताय म्हणतो. तर काय म्हणते एकशे वीस किलोमीटर जे आहे ते तो किती याच्यात कराल म्हणते. काय करायचं, डायरेक्ट क्रॉस करायचं, काहीच नाही करायचं दुसरं. बघा इथे एक्स दिला आपण, म्हणजे आपल्याला याचं माहीत नाही, याचं माहीत आहे. आपल्याला काय माहीत आहे एकशे ऐंशी, किंवा असं सोप्या भाषेत करू शकता. बघा एकशे ऐंशी तीन तासात, म्हणजे जर एक तासासाठी काढायचं झालं तर मी काय करतोय, भागाकार करतोय, म्हणजे एकशे ऐंशी आणि इथे शून्य, म्हणजे साठ. एक तासात तो किती जातोय, एका तासामध्ये तो किती जातोय, साठ किलोमीटर जातोय. तर दोन तासात किती जायला पाहिजे, एकशे वीस जायला पाहिजे, बरोबर. तर काय म्हणतोय एकशे वीस साठी किती, उत्तर काय दोन तास. किती सोपं होतं आहे की नाही. तर असेच आणखी प्रश्न उत्तरं बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी क्वेश्चनची पूर्ण सिरीज बनवली आहे, एकदा प्लेलिस्ट जाऊन बघा. किंवा याचा दुसरा पण एक इंटेन्शन म्हणजे काय म्हणतो आपण की दुसरा एक वे आहे, तो म्हणजे की बघा कसा, मी याला मिटवतो, ठीक आहे, एक मिनिट. हम्म. काय करू शकतो ना आपण, बघा काय म्हणतोय की एकशे ऐंशी ला लागणारा म्हणजे तीन तास, तर एकशे वीस ला लागणारा किती, काय करायचं बघा एक्स इंटू एकशे ऐंशी म्हणजे काय, मी फक्त तिरका गुणाकार करतोय, ठीक आहे, असा वाला. तर किती एकशे वीस ला किती लागतं तीन. काय करायचं, एक्स ला इथंच राहू द्या, एकशे वीस गुणिला तीन एकशे ऐंशी. काय झालं हे बघा, शून्य शून्य कट झाला, बारा इथं किती आले, इथं दोन, इथं तीन, तीन तीन कटले, आलं किती एक्स ची व्हॅल्यू किती दोन, म्हणजेच की दोन तास. समजलंय? तर खूप सारे वेज असतात सोडवण्याचे, तुम्हाला जो पटतो तो सोडवायचा. आणि भेटूयात पुन्हा एकदा, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व याचे लिंक्स वगैरे दिले आहे, एकदा जाऊन चेक करा. तर भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.